स्वतःचाच हक्क मागण्याकरता जर बसावं लागत असेल तर मी वेळोवेळी सांगितलं की हे आपल्या मायबाप सरकारसाठी काही चांगलं नाही. थोड्या शेंदराने जर दीर्घ आयुष्य प्राप्त होतं, मला असं वाटतं माझा देव याच मृत्यूलोकात राहा, म्हणून मी संपूर्णच शेंदराने भरून आलो. प्रभू रामचंद्राच्या डोळ्यात अश्रू आले आणि सांगितलं, खरंच आहे की हा माझा लढीवाळ भक्त. अशी भक्ती हनुमंतरायाने केली. 5 वर्षाकरता आम्ही सुद्धा तुमच्या नावाने शेंदूर लावलेला आहे. निदान तुम्ही आम्हाला चिरंजीवी अमर काही करू नका, पण आहे आम्ही जे जिवंत, फक्त आम्हाला एक आशीर्वाद द्या की आम्हाला मारू नका. कारण समृद्धी बाधित सर्व आमच्या शेतकऱ्यांचा हा पाहता पाहता 86 दिवस आम्ही पूर्ण केलेले आहेत. आणि 86 दिवस आमचा हक्क, आमचा न्याय आणि आमच्या व्यक्तिगत स्वातंत्र्यासाठी जर आम्ही लढत असताना इतके दिवस जर आम्हाला स्वतःचाच हक्क मागण्याकरता जर बसावं लागत असेल तर मी वेळोवेळी सांगितलं की हे आपल्या मायबाप सरकारसाठी काही चांगलं नाही. आणि आम्ही आंदोलन सोडू, आता सरांनी सांगितल्याप्रमाणे असा काही कोणी गैरसमज करून घेण्याचं कारण नाही. आतापर्यंत आम्ही जे आंदोलन केले या प्रकार शासन प्रशासनाने पाहिले, लोकशाही पद्धतीने आम्ही करण्याचा प्रयत्न केला. परंतु आता सन्माननीय आपल्या तालुक्याचे आमदार अर्जुनरावजी खोतकर उर्फ भाऊ आणि रणरागिणी आपल्या मराठवाड्याच्या नेत्या असलेल्या मेघनाताई बोर्डीकर, आमच्या न्यायाचा चेंडू आम्ही त्यांच्या कोर्टात आता दाखल केलेला आहे. काय त्यांचं उत्तर येतं याची आम्ही आता वाट पाहून आहोत. आणि खरं तर आम्हाला या शासनाकडून अपेक्षा आहे, जसं रामायणामध्ये प्रभू रामचंद्र, सीतामाई आणि हनुमान त्यांचा हा एक अत्यंत लाडका भक्त. हनुमंतरायाने सकाळ सकाळ सीतामायाचं स्नान झाल्याच्या नंतर दर्शन घ्यावं या दृष्टिकोनातून ज्यावेळेला ते त्यांच्या आश्रमात प्रवृत्त झाले, त्यांच्या भांगेला शेंदूर टाकण्याचा टाइम, त्यावेळेला सीतामय्याला हनुमंतरायाने प्रश्न केला की तुम्ही कुंकू लावलं, पण हा भांगेमध्ये शेंदूर नेमकं का लावतं? त्यावेळेला सीतामायाने हनुमंतरायाला जे उत्तर दिलं ते अत्यंत महत्वाचं आहे. हे हनुमंता, हा जर शेंदूर मी लावला तर माझ्या नवऱ्याला दीर्घ आयु प्राप्त होतं, याच्याकरता मी दररोज नियमाने माझ्या भांगेमध्ये शेंदूर लावते.
हाच मुद्दा हनुमंतरायाने पकडला. एका खडकामध्ये गेले, त्याच्यात पाणी आपलं, त्याच्यात तेल टाकलं, शेंदूर टाकलं आणि स्वतः बुडाले आणि बुडून प्रभू रामचंद्राच्या दर्शनाला गेले. त्यावेळेला हा प्रभू रामचंद्राने सांगितलं की हनुमंत आज हे वेगळं रूप घेऊन आला, याचं कारण काय? तर त्यावेळेला त्यांनी सांगितलं, मी सकाळी सीतामय्याच्या दर्शनाला गेलो आणि त्यांच्याकडून जे उत्तर भेटलं ते महत्वाचं आहे. मी दर्शनाला गेलो तर सीतामय्याने सांगितलं, भांगेत शेंदूर टाकला, मग छोटासा शेंदूर टाकला. त्यांनी सांगितलं पतीला दीर्घायु प्राप्त होतं. मला असं वाटतं की माझा प्रभू खर तर या लोकातून तो जाऊच नाही, नेहमी अमर राहावा, याच्याकरता थोड्या शेंदराने जर दीर्घ आयुष्य प्राप्त होतं, मला असं वाटतं माझा देव याच मृत्यू लोकात राहा, म्हणून मी संपूर्णच शेंद्राने भरून आलो. प्रभू रामचंद्राच्या डोळ्यात अश्रू आले आणि सांगितलं, खरंच आहे की हा माझा लढीवाळ भक्त. अशी भक्ती हनुमंतरायाने केली आणि त्या भक्तीला प्रसन्न होऊन प्रभू रामचंद्राने सांगितलं, एवढा शेंदूर तू लावून आला, प्रत्येक गावामध्ये शेंदूर लावल्याशिवाय तू काय कोणाला प्रसन्न व्हाजावू नकोस. हा त्यांना आशीर्वाद देऊन पुन्हा त्यांना चिरंजीवी हा आशीर्वाद दिला. मला याच्यातून आपल्या मायबाप सरकारला हे सांगायचं, 5 वर्षाकरता आम्ही सुद्धा तुमच्या नावाने शेंदूर लावलेला आहे की आम्हाला न्याय, आमचा हक्क, आमचं व्यक्तिगत स्वातंत्र्य तुम्ही ते अबाधित ठेवताल या हेतूने जो शेंदूर लावला, प्रभू रामचंद्राने शेंदरामुळं हनुमंतरायाला अजर अमर केलं, चिरंजीवी केलं. आम्हाला एकच प्रश्न आपल्याकडून उत्तर हवंय, निदान तुम्ही आम्हाला चिरंजीवी अमर काही करू नका, पण आहे आम्ही जे जिवंत, फक्त आम्हाला एक आशीर्वाद द्या की आम्हाला मारू नका, कारण आम्हाला आमचा हक्क त्या निमित्ताने अबाधित राहायला पाहिजे. आणि अबाधित आमचा जो स्वहक्क आहे तो तुम्ही हिरावून त्या निमित्ताने जो घेत आहात तो आम्ही कदापि घेऊ देणार नाही. वेळोवेळी सरांनी सांगितल्याप्रमाणे आता आंदोलनाची दिशा कशी कशी बदलायची, हे आंदोलन बंद होणार नाही, पण उग्र रूप अन्न त्याग सुद्धा आंदोलन करायला आम्ही 8-4 दिवसामध्ये मागे पुढे पाहणार नाही. म्हणून मायबाप सरकार व प्रशासन यांनी या आमच्या आंदोलनाची वेळीच दक्षता घ्यावी, एवढीच या ठिकाणी सरकारला विनंती.